तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो Yavatmal City च्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, तुम्ही माझ्या मागे जे बघत आहे ते आहे ओंकारेश्वरचं मंदिर आणि आपण आज आलो आहे ओंकारेश्वरला. काल आम्ही गेलो होतो उज्जैनला. उज्जैनचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळूनच जाईल चॅनलवर आणि त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आम्ही दर्शन वगैरे केलं ओंकारेश्वरचं. म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्र, आता आपण आहे माता नर्मदा म्हणजे नर्मदा नदीच्या मागे आणि इकडे जे बघत आहात तुम्ही हे आहे ओंकारेश्वर, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ओंकारेश्वर. याच्या आधी आम्ही उज्जैनला गेलो होतो. उज्जैनचा आम्ही जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. त्यानंतर आता आलो आपण ओंकारेश्वरला. 143 किलोमीटर दूर आहे उज्जैनवरून ओंकारेश्वर. जर तुम्ही उज्जैनला गेले तर नक्कीच ओंकारेश्वरला या, कारण खूप सुंदर असं इथं नर्मदा नदीचा घाट आहे. आणि असं म्हणतात का इथं आल्यावर पहिले आंघोळ करावं नर्मदा नदीच्या पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतरच वरतं महादेवाच्या दर्शनाला जायचं. तर मित्र, आता आपण माता नर्मदेची पूजा वगैरे करून जाणार आहोत वर महादेवाचं दर्शन घ्यायला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला कळत जर लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतच राहील. आणि हो, लवकरच उज्जैनचा पण व्हिडिओ येईल, तर त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्र, आजही आपण उज्जैनच्या महाकालेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्या व्हिडिओची लिंक देऊन देईल. आणि त्यानंतर मित्रो, उज्जैनपासून 143 किलोमीटर दूर ओंकारेश्वर आहे. आणि मित्रो, तुम्हाला ओंकारेश्वरला सुद्धा एक नाही तर दोन ज्योतिर्लिंग पाहायला मिळेल. तसं पाहिलं तर हे दोन्ही ज्योतिर्लिंग एकच आहे. अर्ध ज्योतिर्लिंग हे ओंकारेश्वर भगवानच्या नावाने आहे आणि दुसरं जे अर्ध शिवलिंग आहे ते अमलेश्वरच्या नावाने आहे. आणि दोन्ही ज्योतिर्लिंगचं दर्शन करणं मात्र तुम्हाला अनिवार्य नाही तर तुमचं दर्शन अपूर्ण मानलं जाईल. तर सगळ्यात आधी आपण आलेलो आहे माता नर्मदेचं दर्शन घ्यायला. नर्मदा नदी हे भारतातली प्राचीन नदी आहे आणि सगळ्यात पवित्र नद्यांपैकी एक आहे. आणि आपण आलेलो आहे नर्मदा नदीच्या घाटावर. तर सगळ्यात आधी आपण करूया आंघोळ आणि तुम्हाला पूजेचं सामान वगैरे तर इथे मिळून जाईल. तर मी करतो सगळ्यात पहिले तर इथे आंघोळ आणि करतो माता नर्मदेची पूजा. नर्मदा नदीमध्ये स्नान केल्यानंतर मित्र, तुम्हाला नर्मदा घाटावरच तुम्हाला इथे पूजेचं सामान मिळून जाईल. 10-15 रुपयामध्ये तुम्हाला टोपली मिळून जाते, ज्याच्यामध्ये दिवा वगैरे असते. तर माता नर्मदेची तुम्ही पूजा करून घ्या आणि त्यानंतर अंघोळ केल्यानंतरच तुम्ही महाकालेश्वरच्या दर्शनाला जा, कारण इथला असा मान आहे की आधी नर्मदेची पूजा त्यानंतरच ओंकारेश्वरचं दर्शन.
आता नर्मदेची पूजा झाल्यानंतर मित्रो आम्ही ब्रिजने म्हणजे या पुलाचा वापर करून ओंकारेश्वरच्या दर्शनाला चाललो आहे. तसं पाहिलं तर तुम्ही जर खाली घाटावरून तुम्हाला जहाजं वगैरे मिळून जाईल, तुम्ही त्या जहाजाचा उपयोग करून सुद्धा असे चक्कर फिरवतात तुम्हाला आणि फिरवल्यानंतर तुम्हाला ते आहे ना ओंकारेश्वरच्या मंदिराजवळ नेऊन सोडतात. तर तुम्ही जहाजाने सुद्धा ओंकारेश्वरच्या दर्शनाला जाऊ शकता. खूप सुंदर असं आहे. आणि आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा होळीपासून 5 दिवस झाले होते, म्हणजे पंचमी होती आणि पंचमीला ओंकारेश्वरला खूप मोठी होळी असते. खूप जास्त लोक आहे ना इथं होळी वगैरे खेळत असतात. आणि इथं जर जागे जागेवर भांग वगैरेचे दुकान होते ते त्याचे काही क्लिप्स मी ॲड केलेले आहे. आणि हो मित्र, जर तुम्हाला उज्जैनचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर मी रिकमेंड करेल की तुम्ही सगळ्यात आधी उज्जैनच्या दर्शनचा व्हिडिओ पहा, त्यानंतरच ओंकारेश्वरचा व्हिडिओ पहा. हे जे तुम्हाला मंदिर दिसत आहे मित्र, हे ओंकारेश्वरचं ओंकारनाथ याचं मंदिर आहे. आणि आता आपण जाणार आहोत ओंकार बाबांचं दर्शन घ्यायला. इथली होडी बघितली आणि त्यानंतर मित्र इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला इथे आहे ना पूजेची वगैरे सामान वगैरे तुम्हाला मिळून जाईल. इथे तुम्हाला जर शिवलिंग पाहिजे असेल, जर तुम्हाला रुद्राक्ष पाहिजे असेल तर इथे दोन्ही साईडला तुम्हाला दुकानं मिळून जाईल. आणि मित्र तुम्ही जे समोर गर्दी बघत आहे ना, इथूनच ओंकारेश्वराच्या दर्शनाची जे आहे लाईन लागलेली आहे. आणि या लाईनमध्ये मित्र आम्हाला 6.5 तास लागले होते बाबा ओंकारेश्वरचे दर्शन घ्यायला. खूप जास्त तरसवलं आम्हाला दर्शनासाठी, पण जेव्हा दर्शनासाठी आम्ही मंदिरात पोचलो, गर्भगृहात पोचलो मित्र, सगळी थकानच आमची निघून गेली. असं म्हणतात की ओंकारेश्वरला दररोज लाखो भक्त येतात बाबा ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायला. आणि मित्र तुम्ही बघू शकता खूप जास्त अशी गर्दी आहे आणि लेडीज आणि जेंट्स दोन्हीची लाईन एकच होती आणि खूप जास्त गर्दी होती, पण मजाही खूप जास्त आली होती. त्यानंतर मित्र इथे तुम्हाला पंचमुखी गणपती मंदिर तुम्हाला मिळून जाईल आणि पंचमुखी गणपती मंदिराच्याच बाजूला भगवान श्रीराम यांचं सुद्धा मंदिर आहे. आणि हे तुम्हाला पायऱ्यावरून चढतानाच तुम्हाला हे मंदिर मिळून जाईल. तर तुम्ही दोन्ही मंदिराचे दर्शन वगैरे करूनच समोर जाणार. ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये VIP दर्शन वगैरे पण आहे, पण तुम्हाला रेकमेंड करेल की जनरलमध्ये जा, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने इथे दर्शनाचा लाभ मिळेल आणि खूप तुमचं मनही प्रसन्न होईल. सोबतच मित्र इथे तुम्हाला राहायची सुद्धा चांगली सोय आहे. 600 ते 700 रुपयामध्ये तुम्हाला रूम मिळून जाते. आम्ही 600-650 रुपयामध्ये आम्ही इथे रूम केली होती. आणि आता आपण पोचलेलो आहोत मित्र मंदिरासमोर. तुम्ही बघू शकता आतमध्ये ओंकार बाबा मस्तपैकी विराजमान आहे आणि आता आपण करणार आहे ओंकारेश्वर बाबांचे दर्शन. तुम्ही बघू शकता हे समोर मंदिर आहे आणि मंदिराच्याच बाजूला हे एक छोटंसं मंदिर आहे ज्याच्यामध्ये नंदी महाराज विराजमान आहे. हे बघा तुम्ही, नंदी महाराज इथे विराजमान आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, जिकडे महादेवांचं शिवलिंग असते तिकडेच नंदी महाराजांची जे आहे ना चेहरा असते. म्हणजे माझ्या मागच्या साईडला आता आपल्याला या साईडला आपले ओंकारेश्वर बाबा आहे आणि आता आपण जे आहे ना मंदिराच्या गर्भाशयात जाणार आहे. तुम्हाला माहीत आहे मित्रो, 4 वाजता आहे ना इथलं मंदिर बंद होतं पाऊण तासासाठी, पण माझं नशीब इतकं चांगलं की 4 वाजायला नुकते 3 की 4च मिनटं बाकी होते आणि मला ओंकारेश्वर बाबाचं दर्शन झालं. मला 1 घंटा आधी म्हणजे आणखी म्हणजे थांबायची गरज नाही पडली. जसं तुम्ही शिव मंदिराच्या आतमध्येच असाल तो इथे कलाकृत्या वगैरे तर खूप आहे खांब्यांवर, परंतु इथे जाग्या जाग्यावर कसं आहे पंखे वगैरे लावलेले आहे, AC वगैरेचे जे डेक वगैरे असते ते लावलेले आहे, त्याच्यामुळे आतमध्ये सुशोभीकरण तेवढ्या पद्धतीचं नाही आहे, पण मंदिर खूप चांगलं आहे. हे बघू शकता तुम्ही आतमधला हे आहे. आणि हो मित्रो, गर्भगृह जे आहे जिथे ओंकारेश्वरची शिवलिंग ठेवून आहे मित्रो, तिथे व्हिडिओग्राफी करण्यासाठी खूप बंदी आहे. तिथे आतमध्ये मोबाईल जप्तसुद्धा केला जातो. म्हणून ओंकार बाबाचा मी तुम्हाला फोटो जो स्क्रीनवर देऊन देईल, कारण तिथलं जे शिवलिंगचं दर्शन करवणं खूप जास्त कठीण आहे. जसं मी उज्जैनच्या इथे परमिशन घेतली होती आणि संपूर्ण दर्शन दिलं होतं, परंतु मित्रो इथे तसं नाही आहे. तर मित्रो या प्रकारचं जे शिवलिंग ओंकारेश्वरला आहे आणि मित्रो हे शिवलिंग हळूहळू करून विलुप्त होत आहे, म्हणून याच्यासाठी तुम्हाला काचा आहे मदत लावून आणि तुम्हाला बाहेरूनच असं दर्शन करावं लागेल. तुम्ही शिवलिंगला हात लावू शकत नाही, नाही इथल्या नाही तुम्ही उज्जैनच्या शिवलिंगला हात लावू शकत. ओंकारेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर मित्र तुम्हाला ममलेश्वरचं सुद्धा दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अर्ध ज्योतिर्लिंग हे ओंकारेश्वरचं आहे आणि अर्ध ज्योतिर्लिंग ममलेश्वर, अर्ध आणि अर्ध मिळून एक ज्योतिर्लिंग होतं. ठीक आहे, तर तुम्हाला पहिले ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला ममलेश्वरच्या दर्शनासाठी यायचं आहे. आणि ओंकारेश्वरच्या मंदिरापासून फक्त 3 ते 4 मिनिटं, किलोमीटर पण नाही, 3 ते 4 मिनिटंच दूर आहे हे ममलेश्वरचं मंदिर. इथे सुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे आतमध्ये नाही करू शकत, तुम्ही बाहेर फोटोज वगैरे काढू शकता आणि इथलं मंदिर वगैरे सुद्धा खूप प्राचीन आहे. तर मित्र तुम्हाला ओंकारेश्वरचा दर्शनचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. लवकरच तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन होणार आहे या चॅनलवर, जर मला रिस्पॉन्स चांगला मिळाला तर. तर भेटूया पुन्हा.